हाय मामानो मावशांनो,
हाय.
हाय हाय हाय.
हो का पप्पांनी काय आणलंय आमच्यासाठी?
कुणी आणलं?
सांगितलं आणायला
कुणी आणलं?
पप्पांनी.
पप्पाने आणलंय, पप्पाने.
बर,
मम्मीने बी आणलंय, पैसे दिले पप्पाला
हा
हो का तिकीट त्याच
मम्मीने.
तर भावानं बहिणीनो तालुक्याला गेलो होतो आणि मग येता येता हॉटेलमधून भाज्या घेऊन आलोय. भाज्या
कांद
लिंबू.
लिंबू,
थांब थांब मी करते.
लय दिवस झाले पोरींच चाललं होतं की आम्हाला हाटीला जेवाय जायचं, हाटीला जेवाय जायचं, पण हाटीला काय उन्हा तानाने मुळे नेल्याच नाहीत बरं का, पण घरीच आणल्या त्यांच्यासाठी भाज्या.
आयो
बटाटो,
भाज्यात फक्त ऑर्डर करायला लावल्या, नको म्हणलं रोट्या घरीच आपलं करू.
हे काय घरी रोट्या केल्यात आम्ही, चपातीच्या रोट्या.
चपात्याच्या रोट्या चांगली मग भले दांडगाली तवे मग तव्याच्या पेक्षा मोठी दिसती मला तर.
अपूर्वाने केली, अपूर्वाने. अयो अपूर्वाने केलेली आहे, अपूर्वाचे.
तिथे तर दहा खातो आपण, आधी दोन खाऊ.
तसं मी जेवण केलेलं आहे, मी काय जेवणार नाही.
मी काय जेवणार नाही पण तरी बी
नाही, आपण नाही जेवणार, ओलीस सुद्धा नाही.
तरी खाणार.
इकडं नाही देते काढून, गरम गरमच आहे.
मटर पनीर,
गरम भाज्यात गरम
मटर पनीर ही आलू का पराठा.
हा मटर पनीर ते आलू का
पॅक झालं काय ते
म्या बटाट चपाती खाल्ली, मी जेवणार नाही आता.
वास तर चांगलं सुटलाय, खम खमाट. वा वा वा
खमखमट सुटलाय.
अयो वा वा <laughs> वा. आता काय दहा चपात्याच खात असते.
दहा चपात्याच खात असते.
हा
दर खा किती बी भाज्या,
वाव वाव.
पालक पनीर
ई ताटच आणायची राहिली ना. अपूर्वा थांब ना, पुसून घेणारच आहे.
तिला पुसून घे धर.
ही आधी आई कोणतं धरू
ठेव खाली ठेव.
तू ती पुस, ती ही पुस.
तर मस्तपैकी आज हॉटेलमधून भाज्या आणल्यात. तोंडाला पाणी सुटलंय दाजीच्या बघून.
आणि किती बी खा आणि कशा बी खा.
कुठ कुठ किती बी आता बाबाच्या बाबा पोटात कुठ
मस्त पोटात कुटकुट करतोय पण तरी बी मी काय सोडणार नाही खायचं.
टांगटिंग आणून ते.
पण आता मी टांगटिंगला टुंगटुंगला पैसे देणार नाही. मस्त लुटलंय मला आज तुम्ही बरंच लय.
हळूच कपाटात जायचं.
वा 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 वा, क्या अजीब गरीब डिशेस बनाते.
तर बघा भाज्या.
आणि मी खाल्लेलं दाखवते तुम्हाला. मी आज हे खाल्लं.
कालवण.
कशा आहेत भाज्या?
चांगले
हाटेलात आणले ते.
बरे बरे आणले, खात जायचं जीवाला मग
आता तुला खा म्हणलं असतं पण का नाही म्हणलं.
मला एकादशी.
हा.
खा खा.
भारी का बायडा.
हम्म.
हो मम्मी.
हा.
हे काय करणे?
ही वय पालक.
पालक पनीर आहे, मटर पनीर.
हे मटणाचं आहे ना?
नाही.
नाही नाही,
वाटाणं पनीर असं असतं ते.
वाटाणा आणि ती पनीर असतं दुधाचं. ते आपण कवा जिंदगीत आपल्याला माहित नाही गावाकडल्या लोकांना, पण आता सवय लागली लावली मी आपण. खावा मावा खावा मावा पुरे.
मला काही माहित नाही होत बाय पुन्हा काय म्हण.
अगं चल लवकर इकडे ये माझ.
तिथं तोंडाला पाणी सुटायला.
तोंडाला पाणी सुटलं आणि पोरगी आहे ना लवकर. होय
तवर ही सोडते बाई.
आले आले तर पोरं.
तर कशा आहेत भाज्या भाऊ बहिणींनो? बाय वाजले गय. हो का, हे पालक पनीर आहे.
सोडलं पण.
दोन आणायचे.
हो का, खाऊ द्या आता ह्यांना पोट भरून.
थांब थांब, कोणतं घेऊ, कसं घेऊ, कावा घेऊ, कसं घेऊ?
लय दिवस झालं होतं पोरींचं चाललेलं, लय दिवस झालं पोरींचं चाललं होतं. मम्मी आम्हाला ही हाटेलातलं भाजी आणून दे म्हणलं.
वाढ मम्मी याच्यात चल. ह्यात कांदा आलाय बाया. वा वा, बस मम्मी लय झालं.
शिवण्या तुला देऊ का?
मला मला पोट भरलं.
कसं बी खा की, रगडून खा.
थांब बाई, मी खाते माझं.
बस.
आणि ही
अगं ती घेतो ना, थांब.
घेते.
बापाला द्या, बापाला द्या.
थांबा होऊ द्या, मी काय माझं काय तेव्हा मी खाईन.
बाबाच्या पोटात कुरकुर कर.
हा
<laughs> हा आता मी आता मला झोपायसाठी हातरून टाकलं होतं वर का भावा बहिणीनं. ह्यो माझा कसं आहे म्हणजे संध्याकाळचा झोपायचा टाईम, माझा दिवस मावाळताना आपलं निवांत जरा आराम करत असती. त्यात दमली आज.
मामानं मावशीनं खायला या.
मामानं मावशानं या खायला. मामानं मावशानं पोळी खायला या.
ही जी पोळी चालली आपली पुरणाची पोळी. मी आता जेवली हो का, मी आहे ना ही खाल्लं भावा बहिणीनं बटाट्याचे चकले आणि चपाती. म्हणलं ह्यांच्यासाठीच आणलं स्पेशल भाजी. ह्यांनी खाऊन दिस नाही एवढ्या, मग सांगते कसं काय.
दोन भाज्या काय लय आहेत का तेव्हा?
लय आहेत ना खोज्या बरोबर आहे त्या कवासर.
पप्पा नाही पप्पा आहेत की एवढी मोठी.
हा पप्पा म्हणल्या पप्पा संपवून टाकणार, पप्पा नाही ठेवत. बसा ना तुम्ही पण जेवायला
बसायचंय ना.
पप्पा समोर लय टाटा.
बसा, खुर्ची आणा.
मम्मी पप्पा समोर आहे ना.
हो का इकडून बसा तुम्ही. ए पप्पाला खुर्ची आण ग शिवण्या, जा.
ही काय इकडं आले कोण आपे पशी बसतो ना, नाही तुझ्या पशी बसतो.
नाही इकडून बसा, इकडं तोंड.
बरं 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 चालतंय.
हे जा ग शिवण्या, खुर्ची आण पप्पाला. मी गोदाडी वडती इकडं सर.
सुना दे ना.
माझी झोपायची तयारी हिथंच येऊन बसली ती बाया खायला. जा जा, बसली मपली मी सावरून आवरून.
गबस आहे.
दे बापाला, हे आण जा बापाला खुर्ची पळ. भारी लागतंय का?
हम्म.
खावा.
अरे बस, लय नको देऊ एवढे.
खाणार नाही म्हणा मी, खाणार नाही म्हणा मी, एवढं नको देऊ.
हा खाणार मी तसं.
ती दे की पालक, पालक पनीर दे. भारी लागतंय का?
हम्म, लय भारी.
ती पालक आलू पनीर दुसरं पिल्या वेगळं, ही दुसरं खाया पालक पनीर.
जाऊ दे, पालक तर आहे ना.
बस बस बस, जसं लागेल तसं घेईन मी.
हा
बस आज पार्टी कसं काय वाटतंय पोरीनं मग?
हम्म.
लय भारी,
हा
लय भारी.
लय भारी.
चपात्या पुरतील का तेवढ्या? अजून आणायच्या ना. शिवन्या शिवन्या जा ना आण जा ती खुर्ची आण पप्पाला.
हम्म.
खा पोट भरून खा. राहिलेलं फ्रीज मध्ये ठेवून द्या म्हणजे उद्या खायला. का नाही तसं तर राहणारच नाही,
संपणार.
तुमचा बाप आहे म्हणल्यावर.
अरे पण तू बी खा ना, जेव ना.
मला नको, मी आताच बटाटा खाल्ली, शेंगदाणे चटणी बटाटा आणि चपाती. मरणाची भूक लागली होती सकाळी, किती अर्धी चपाती खाल्ली होती. म्हणलं आता जेवण हे काय निवांत, म्हणलं आता उलसक झोपावं. तर काय आली
सावकाश जाऊन दे, सावकाश.
झाली या.
पाणी सांडलेला का त्याला लावायचं काहीतरी.
ग्राहकांना नीट बसविलं, ग्राहकांना नीट बसविलं.
हा, त्याला एखादा कागद लावला असता तरी जमला.
तर शिवण्या तू बस बस,
हा
मला बसू द्या, बस ना सर्व.
काय घेणं तुझं ते माग.
बरं चला, आज तोंडाला पाणी सुटलंय मस्त पैकी भावानं बहिणीनं घेऊन आलोय.
बेत आहे बेत, बेत आहे बेत,
आता काय आहे बेत आज बेत
बेत आहे बेत. शिवण्या पाण्याची बाटली आण त्यांना जा, आणि एक तांबे आण जा फ्रीज मधली. त्यात पाणी
बघू दे जरा
पाणी दे मम्मी.
आहे का?
टेस्ट.
पाण्याने लवकर.
जा फ्रीज मधली पाण्याची बाटली आणि एक तांब्या.
एकच नंबर.
हो ती तर आम्हाला पण माहिती आहे, एकच नंबर आहे म्हणून. खावा गप्पा गप्पा जमून गेला असता. हिंदून हिंदून बघू नका तसलं असं असं डोळं करून माझ्याकडे असे असे असं असं.
तसं बघू नका नियावा मग.
तुम्ही खाट्यावर येऊन बसलात ना, माझं तुम्ही वावडं करून ठेवलं. मला बसून जास्त वेळ नाही दम निघत. एकतर कामाचा लोड मला एवढ्या ह्याच्यात लय पडलाय, त्याच्यामुळं मसाल्याचं सुद्धा राहिलंय भाऊ बहिणीनं. मसाला करायचा आहे आपला. आता मिरची निसून झालेली आहे, तर फटाफट ऑर्डर टाका सगळ्यांनी. मसाल्याची तयारी आता पूर्णपणे तुमच्या पूनम ताईंनी केलेली आहे, फक्त राहिलंय काय भाजून द्यायचा. आणि त्याच्यात ही काम चाललंय ना शेडचं, त्याच्यामुळं इकडचं बी आणि त्याच्यात जत्रा होत्या. आता मसाल्याचं महाग ठेवलंय भाजायचंय म्हणजे काय पिऊला आहे ना गाडी शिकवायचं ही चाललंय ना काम. पण आता झालंय सगळं ओके केलंय या. आता काय भाजून द्यायचा राहिलाय मसाला, बाकीचं झालंय सगळं तयारी. म्हणलं होईल उरकल लवकर, आपल्याच डंक्यावर कुटावं. पण काय आपल्या डंक्याला अजून कशातच काय नाही झालंय. जरा गार पाणी थंड. ह्यांनाच कुठनं वला वाटाणा घालतोय, हेच कुठनं आणते ती वला वाटाणा?
हम्म ग्रीन पीस ह्याच्यामध्ये नाही फ्रीजमध्ये ठेवतात ना, मिळतो ना.
म्हणजे इंग्लिश हाणायला लागला वय तुम्ही माझ्या पुढं. ग्रीन पीस. आता आम्ही काय म्हणलं होतं वला वाटाणा म्हणजे काय आलं?
अरे काय करतात माहिती आहे का, <clears throat> ज्यावेळेस स्वस्त वाटण असेल ना त्यावेळेस कंपनी उचलते ती सगळा, आणि ती सोलून आहे ना ती याच्यामध्ये फ्रीजमध्ये ठेवून देते.
असं आहे मग माहिती आहे, लय माहिती आहे राव तुम्हाला.
हम्म. मग आता उन्हाळ्यात काय होतं, लग्नाला वाला वाटाणा मिळत नाही,
बरोबर आहे.
मग ही ऑर्डर करतात मग दुकानदार.
बरं उराक तर घ्या पटापटा आणि ती पुसून काढा. मला आहे ना जरा आराम करू द्या. भाऊ बहिणीनं मला जरा उलसा का आराम करायचा आहे. त्यांना म्हणलं उरका, उन्हाने लय काळी पडली आज पियाला सायकल आपलं ती गाडी शिकवायच्या नादात.
मग कुठं निघाली?
चेहराच काळा पडला.
एक तास बी नाही थांबलो मम्मी आपण तिथं.
मग काय तर हा एक तास नाही थांबलो मी, हिंडत होती उन्हात तुझ्या माग, आणि तू खुशाल म्हणते एक तास नाही थांबलो. येते तिला गाडी, पण अजून कसं आहे गाड्या घोड्या रस्त्याने चालवायचं तिथं जुळली पाहिजे. आणि बिरेक दाबून धरती, रेस धरती, बिरेक सोडत नाही पूर्ण तू सगळा.
मला वाटतं गेली बिली तर पुन्हा. अगं मला नव्हतं माहित ब्रेक सोडायचा असतो म्हणून.
काय मग काय दाबूनच धरून चालवायची असते गाडी.
मला वाटतं तसं.
मग हाय जिगनी जिगनी होय होय जिगनी जिगनी. संध्याकाळचं वातावरण आहे मस्त पैकी, ह्या टायमालाच बरं वाटतंय बघा. दिवसभर ऊन आणि जीव पिकळून जातोय.
मम्मी रॉकेट गेल्यावर दिसतंय.
हा हा पाऊस कवा चालू व्हायचा असं वाटायला लागलंय. ही तरी जीवन ही पांगून घ्यावं एवढं खत, आपलं खतच म्हणते ही, काय म्हणते त्याला, मुरून तेवढा ओढून घ्या खड्ड्यात ते. हम्म
अरे त्याला फाउंडेशन करावं लागन, मग वाढावं लागन, ती आधीच ओढून जमत असतो.
ती कवा करायचं?
फाउंडेशन बनावं लागन. आता ही बघू ना उद्या आल्यावर आता ह्यो मिस्त्री सगळं काम करीन.
नींद गई चैन गया प्यास जगी दर्द
आता आपल्या पोटात आहे ना कुटकुट करतोय तरी बी मी काय सरलं नाही माग.
हा राहू दे, बारा महिना अठरा काय ऐकून ऐकून आमच्या कानातलं पडद फुगायला लागलं तर. अरे अरे टोम्याला आला, टोम्याला ए टोम्याला चपात्या आणि शिवण्या पळ. कुठे गेला होता रे शिवण्या? टोम्याला चपात्या आणि ह्यांना बी चपाती खायला.
किती
नको बाय
हम्म का
आम्हाला आणून दे की.
कर खाऊ.
तुम्हाला किती चपात्या आणायच्या?
बस बाबा बस.
हा आणि ती भाजी ताटातली
काय ठीक आहे एवढी ना.
आणि तुला
ही ही घ्या मग.
तिला आहे ना शिवण्या टोम्याला चपाती आणि एक जा पळ लवकर.
एकच आणू ना फक्त.
दोन आण असले तर दोन आण त्याला. हिला लागलं ही आहे हो की तर खातो.
हाय की.
आणि ती भाजी आहे ना जेवढे खायचे बाकीच्या फ्रीज मध्ये झाकून ठेवा.
पनीर खाऊ वाटलं मला.
कोणता?
पनीर आवडतोय तुला? पनीर. हम्म हम्म
चांगलं लागतं पनीर. अगं खा ना पनीर, का निवडून ठेवलंय?
अ शेळ्या बघा मागं नाही झाडं खात्यान तिकडं.
हे का पनीर?
अगं ती पनीर खा ना, मग टाकून द्यायसाठी निवडून ठेवलंय, मला माहित आहे.
खायचंय ना. हम्म.
हा हा दे त्याला चपाती. खा रे बाबा खा. कुठे गेलता हिंडायला? घे खाऊन यारवाळी आपला आणि निवांत इथं बस.
खायला पण
बघ की
लिंबू कांदा आणि तीन दिलेला का हं?
मग
पनीर आवडत नाही वाटत. मम्मी म्हणजे पनीर नाही आवडत.
हं. खा.
भैया <laughs> कसलं लागतं?
अगं
काय झालं?
पोरगी म्हणते पनीर बया कसलं लागतंय.
दिग लिंबू दिकी.
मग आणाय कशाला लावलं?
अगं हे भाजी भाजी खाल्ली ना.
पोटभर जेवलं गड्या आता आता काय
परत आणणार नाही मग. चपाती बर खा, चपाती बर.
टेन्शन नाही आता.
त्याच्यात प्रोटीन असतं, खा, शरीरासाठी चांगलं असतं ते.
हा
आम्ही तर ढेकणावाने फुगलो होतो हाय का नाही? संध्याकाळी सुद्धा जेवलो नाही.
एक चपाती टाकली तिकडे, हे काय वेळ
ते त्याला ध्यान व्हायला खाईल तिथं.
अयो दोन चपात्या टाकल्या तरी बी नाही येत जाणार तिकडं.
त्याला बघतोय त्यो भुकायला वाट पुन्हा येतय का
झालं.
ते काय का खाऊ का नको, खाऊ का नको. अवघडच आहे बाय खरंच. टोम्याचं लय अवघड आहे. खाऊ का नको, खाऊ का नको चाललंय.
त्याला भूकच नाही.
हा गेलाय आता. तर काय का अरे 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 तुला टाकायलाच नव्हती, द्यायलाच नव्हती पाहिजे भाकरीला का.
अरे आळशी झाला
हा भाकरी सुद्धा खायचं जीवा येते का नाही त्याच्या?
असं त्या तोंडानं.
बघितलं का नाही?
हे देऊ का हात बाबा मी
खाते खाते. जा जा पप्पाला किती दिल तरी पप्पाने तेवढं खाल्लं.
संपवलं का नाही? हा.
तसं सरांना
सगळ्याच्या मागून बसून सगळ्याच्या आधी खाऊन बाजूला.
सगळं ताटातलं खाऊन घ्यायचं, ही पनीर ती सगळं, आणि हे सगळं झाकून नीट ठेवायचं.
लय उरलंय बाबा.
हा
आता उठता ये नाही बाबा, आयु
ढेकणावाईन झालं,
देखर दिला.
ढेकणावाईन झालं ते.
मस्त पैकी भावा ना बहीण,
बोला मार कंगना तेरे बिन सजे.
तर मामानं मावशानं लय भारी बेत झाला.
एकदम भारी मस्त पैकी संध्याकाळचं वातावरण त्या टायमिंगला जेवायला.
चला आता मला मालिका बघायची, फटा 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 उरका सगळं उचला, जिकडची तिकडं करा.
कसं आहे भावा ना बहीण माहिती आहे का, हॉटेलमध्ये जाण्या जाण्यापेक्षा आपलं घरीच बरं आहे नाही इथं, आहे की नाही? हा
टेबल आणावं लागेल, टेबल दा आपण टेबल आणून तसला जेवणाचा खुर्च्या मांडू आणि त्यो तसला प्लॅस्टिकचा टेबल आणू आणि मध्ये जेवायला होईल.
काचेचा बिलकुल नको आणू.
<laughs> तसा बिलकुल नाही आणणार, तुझा बाप लय दुसरा आहे, फोड तोड करतो लय, म्हणून नाही आणायचं.
भांडण आली काय घातलं, एखादा जरी घातलं तरी ठोय.
असं केलं असं हात असा केला की धडाराम.
पण आणायचंच नाही ना तुझ्या बापाला, खाली बसू दे की जेवायला, आणायचंच नाही मला.
लाकडाचे टेबल आणायचं.
सुताराकडून बनवून घेऊ आपण.
मला काय आहे माहिती आहे का भावा ना बहीण, आपल्याला कुठं बी जमतं, मी खाली बसतो. आपण मातीतली माणसं,
आणि आम्ही दगडातली माणसं,
हा त्याच्यामुळं काय आहे, आपण मातीतली माणसं असल्यामुळं
आम्ही दगडा म्हणलं तरी भाकरी बसून खाऊ, आणि ही मातीतली माणसं अशी मातीत म्हणलं तरी अशी लोळून भाकरी खातात, अशी लोळून भाकरी खाते मातीतली माणसं.
आता मी तसं म्हणलोय का मातीतली माणसं म्हणजे लोळून नका बस.
आम्ही दगडा बसून भाकरी खाऊ आणि मातीतली माणसं अशी लोळतेल मातीत, अशी अशी लोटांगण घेऊन भाकरी खाते.
चला डेकर दिलं दोनदा तीनदा भावा ना बहीण.
तीनदा दोनदा.
मग
होय व हो का, इथलं असं तास तुळसून खांदायचं ना हो का असं.
हा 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 काय आता जेवण केलेलं आहे, नंतर उद्या त्याला सांग मला, आठवण कर
हो उद्या तर तुम्ही सांगितलं की लगेचच काम करचाल,
उद्या, आठवण कर मला, आता नको आठवण करू, आता जेवण केलेलं आहे मी.
तीच म्हणलं. हा नाही तर काय लय मोठं काम केलं, जेवण केलं.
हम्म
टाक हातरू ना.
झोप आता अंगावर घेऊन, थंड वाजून येते तशी बी तुझ्या बापाला, हाय का नाही.
हा
चला मग भावा बहिणींना काय होतंय
अगं चलू वाटाना,
<laughs> उठू वाटाना म्हण का चलू वाटाना म्हण.
उठू वाटाना, चलू वाटाना, हलू वाटाना. इथं झोपावं असं वाटतंय सगळं.
ती काढ, उघड उघड उघड.
अयो.
शिवण्या पडशीन.
चला येते खाऊन घे पनीर,
शोधा.
घे लवकर,
अगं मम्मी ती सोला ठेवलंय.
घे खाऊन, खा लवकर, खा लवकर.
तेवढं बी खाऊ.
त्याच्यात तर खरं प्रोटीन आहे, ह्यानीच ते अवसान नाही राहिलं ते ह्याला मनगटातन ह्याच्यातन.
भलगडत भलगडत करू.
हा आणि मामा मावश्या सांगतात मुलींना पनीर आणून द्या, मुलींना हे आणा, मुलींना ते आणा. आणि हे काय मुली किती छान खातात. मुलींना हे आणा, मुलींना ते आणा. मुलींवरच पप्पाला द्या, पप्पाला प्रोटीन कमी पडतं.
आपलं काय नाही, आपण पोट दुखत असू द्या कुठं काय असू द्या तरी मी आलं तरी वाढणार. मी तसं काय मागं सरकत नाही कुठं, काय नाही काय नाही काय नाही.
संध्याकाळची वेळ, मस्त असं वातावरण, छान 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 छान. डोंगर डोंगर डोंगर, कसे वाटले डोंगर. शिवण्या झोपली.
चला मग भावान बहिण, आता दाजी आहे ना जरा लय फुगल्याहून झालेलं आहे,
बाय बाय सगळ्यांना.
Bye bye.
टमटम झालेलं आहे, त्याच्यामुळे काय आहे, आता आपल्याला बोलण्याची काय माझं म्हणजे एवढी ना.
बाय.